भगवंताच्या, साधू संतांच्या, भक्त शिरोमणी हनुमंतरायांच्या कृपेने उपस्थित सर्व हरिभक्तीपरायण सर्व वैष्णवांच्या आशीर्वादाने आपल्या नियोजित वेळेमध्ये या अभंगाचा काही स्वभाव, काही चिंतनात्मक सेवा तुम्ही आम्ही खेळी मेळी अनुषंगाने या ठिकाणी आपण संपन्न करूया. तत्पूर्वी थोडक्यामध्ये परिहार द्यायचा तो असा, या पवित्र तीर्थक्षेत्री, या पवित्र स्थळी श्री क्षेत्र त्रिमूर्ती हनुमान संस्थान यशवाडी या पवित्र स्थळी भक्त शिरोमणी हनुमंतरायांच्या दरबारामध्ये प्रति शनिवारी फार मोठा उत्सव या ठिकाणी सत्संग घडून येतो. पंचक्रोशीतूनच नव्हे, परभणी जिल्ह्यातूनच नव्हे, मराठवाड्यातूनच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून प्रति शनिवारी मोठ्या श्रद्धेने भाविकांची आलोट गर्दी भक्त शिरोमणी हनुमंतरायांच्या दर्शनाकरता, दरबारात येण्याकरता, सेवेकरता उपस्थित असते. आज हा पवित्र श्रावण मासाचा औचित्य साधून या श्रावण महिन्यातील दुसरा शनिवार आणि दुसऱ्या शनिवाराची सेवा या संस्थांचे अध्यक्ष माझे सद्गुरू परमपूजनीय प्रातस्मरणीय पूज्य हरिभक्तीपरायण स्वामीजी महाराजांच्या अगदी आज्ञेतून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि आज या सेवेला माझे गुरुमाऊली परमादरणीय वंदनीय पूज्य स्वामीजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याच आज्ञेतून ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. आजचे या सोहळ्याचे अन्नदाते यजमान
यजमानाचे नाव काय?
भोगे परिवाराच्या वतीनं श्री हरिभक्तीपरायण समस्त हा श्री हरिभक्तीपरायण देंडगे शेंडगे हा श्री हरिभक्तीपरायण माऊली महाराज शेंडगे. विठ्ठला विठ्ठला.
नागरजवळेकर यांच्या वतीनं आजचं हे या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन आहे. त्यांना कोटी कोटी धन्यवाद. या पवित्र महिन्यामध्ये आणि पवित्र क्षेत्री भक्त शिरोमणी आनंदराच्या दरबारामध्ये अन्नदानाची सेवा घडते, याच्यासारखं पुण्य. सगळ्या महिन्यामध्ये काही श्रावण महिन्याचं काही महाराज वेगळं वैभव आहे. तसं तर बारा महिन्यामध्ये उत्तम हा चैत्र मास असं म्हटलेलं आहे संत वाङ्मयात. असं जरी असेल पण काही काही व्यक्तींचं एक वैभव असतं, दरारा असतो, छाप असते समाजामध्ये. ती व्यक्ती आली रे आली, समाज हलतो, शांत होतो, कार्यरत होतो. त्या व्यक्तीचं वजन असतं, वैभव असतं. तसं एक श्रावण महिन्याचं वैभव आहे महाराज. काय वैभव आहे, कशामुळे श्रेष्ठ आहे? हो, इतर महिन्याला लोक काही घाबरत नाहीत बरं का. एक असा वर्ग आहे, इतर महिन्याला घाबरत नाही. पूज्य महाराजांची क्षमा मागून बोलतो, इतर महिन्याला व्यसन करणारी माणसं घाबरत नाही. हो, अगदी अगदी आषाढ महिन्याच्या आमुष्यापर्यंत पाहायला मिळतं. सत्य घटना सांगतो बरं का. आमुष्या आषाढ महिन्याच्या गेलेल्या आमुष्याला माझ्या कानावर शब्द आले म्हणून सांगतो. श्रावण महिना ही पर्वणीच आहे. विठ्ठला विठ्ठला. या पर्व काळाच्या निमित्ताने आणि प्रति शनिवाराच्या निमित्ताने ही सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. पूज्य महाराजांच्या आज्ञेस्तव ही सेवा माझ्याकडे आलेली. या सेवेला पंचक्रोशीतून, आपल्या जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेरूनही बरीचशी भाविक मंडळी, आमची भजनी मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मृदंगाची साथ वारकरी रत्न मृदंग भीष्म आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य काजळी भाऊ यांचे चिरंजीव श्री हरिभक्तीपरायण अनिल महाराज काजळे आणि त्यांचे सर्व भाऊंचे सर्व संस्थेतील मुलंही या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आणि या कीर्तन सेवेला महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत गुणीजन मंडळी, सगळ्या काही गुणीजन मंडळीचा माझा परिचय नाही, पण आमचे हरिभक्तीपरायण पूज्य महाराजांच्या सोबत नेहमी येतात. दिलीप आपलं सुदाम महाराज अवचार यांची उपस्थिती आहे. हरिभक्तीपरायण
माधव महाराज.
माधव महाराज भिशे आणि त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण भानुदास महाराज रेंगे जाम, नाव ऐकून बरं का. विठाला विठाला.
त्याचबरोबर पूज्य महाराजांची जन्मभूमी म्हणजे माझं गाव. आमच्या गावापासनं ते या यशवाडी संस्थानपर्यंत आमच्या गावातील बरीचशी भाविक मंडळी या ठिकाणी पायी जन्मभूमी ते कर्मभूमी अशी पायी तीर्थयात्रा दिंडी सोहळा घेऊन या ठिकाणी आलेली आहेत. त्या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व आमच्या गावातील हरिभक्तीपरायण आदरणीय भागवताचार्य सिद्धेश्वरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी दिंडी पोहोचलेली आहे. त्यांच्याबरोबर आमचे हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज असतील, चोपदार असतील, सर्व माता माऊली सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा दिंडी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. आणि अशा पावन दरबारामध्ये हा सेवेचा सुयोग आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला प्राप्त झाला. विठ्ठला. या.